दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे, जिल्हा समाज कल्याण कार्यालय SANGLI यांच्या अधीनस्थ का SANGLI जिल्ह्यातील दिव्यांगांच्या शाळा, कर्मशाळा यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल SANGLI येथे संपन्न झाल्या. सकाळी जिल्ह्यातील दिव्यांग शाळांचे आगमन झाले. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा परिषद SANGLI अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीखिल ओसवाल, जिल्हा समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामत व वैद्यकीय सामाजिक कार्यकर्त्या मंजिरी देशपांडे यांच्या उपस्थितीत दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी डॉक्टर व्ही एस नेर्लेकर, निवासी मुकबधीर शाळा इस्लामपूर या शाळेच्या विद्यार्थ्यांनी संचलन सादर केले. SANGLI जिल्ह्यातील दिव्यांगांच्या शाळांचं सामूहिक संचलन झालं. त्यानंतर वैद्यकीय सामाजिक कार्यकर्त्या मंजिरी देशपांडे यांनी प्रास्ताविक सादर केलं. यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रहार संघटनेचे रामदास कोळी हे उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धेसाठी SANGLI जिल्ह्यातील मूकबधीर, मतिमंद, अस्थिव्यंग, अंध प्रवर्गातील चारशे सव्वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामुळे यामध्ये पन्नास मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, soft ball throw, standing long jump, running long jump इत्यादी क्रीडा क्रीडा प्रकारांमध्ये आपले क्रीडा कौशल्य सादर केले. यावेळी SANGLI शहर अमॅच्युअर ॲथलेटिक्सच्या सदस्यांनी पंच म्हणून पाहिले. या क्रीडा स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना SANGLIतील उद्योजकांनी मदतीचा हातभार लावला. सायंकाळी स्पर्धा संपल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने झाली.
खूप छान वाटतंय. एका चांगल्या सोहळ्याला उपस्थितीला करायला मिळाली हे माझं भाग्य समजते आणि ज्या प्रकारे संचलन मुलांनी केलं त्या प्रकारे असं वाटलंच नाही की कुठल्या तरी विशेष कार्यक्रमात आपण आलेलो आहोत आणि ही मुलं खरंच काही वेगळी आहेत हे तर नॉर्मलच आहे अशा पद्धतीने वाटून गेलं. खूप छान मुलांचा उत्साह दिसून येतोय आणि बरंच असं आम्ही जे बोलतोय कदाचित बऱ्याचशा मुलांना मी जे बोलते ते समजत नाही आहे किंवा त्यांना त्यांच्या विशेष गोष्टीमुळे त्यांना सम समजणार नाही, परंतु माझा मेसेज त्यांच्यापर्यंत त्यांच्या शिक्षक शिक्षकांनी त्यांच्या पालकांनी पोचवावा असं मला वाटतं. आपल्याकडे जे काही कौशल्य आहे त्याचा वापर करून आपण सर्वांगीण विकास केलाच पाहिजे आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात राहताना आपण आपल्या कुठल्याही कमतरतेच्या बाबत न्यूनगंड न बाळगता आपण पुढे जायला पाहिजे आणि अशासाठी आपलं शिक्षण आणि अशा प्रकारच्या स्पर्धा ह्या उपयोगाला येतात आणि त्याचा वापर विद्यार्थ्यांनी पुरेपूर करावा अशी माझी अपेक्षा आहे किंवा अशी माझी इच्छा आहे. त्या पद्धतीनेच जिल्हा परिषदेअंतर्गत बऱ्याचशा योजना आम्ही राबवत असतो. जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या काही दिव्यांग समाजाच्या दिव्यांगांसाठीच्या कल्याणकारी योजना आहेत, विशेष जिल्हा वार्षिक योजना असेल किंवा सेस असेल, अशा वेगवेगळ्या अंतर्गत आम्ही बऱ्याचशा योजना राबवतो आणि त्यासाठी आमचं विशेष लक्ष असतं. तसेच अशाच प्रकारचे कार्यक्रम किंवा अशाच प्रकारचे इतर उपक्रम काही असतील तर त्यासाठी सदैव जिल्हा परिषद देखील तत्पर राहील असं मी इथे आश्वासन देते आणि मला इथे बोलवल्याबद्दल मी तुमचा आभार मानते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.